नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. पी एम किसान नोंदणी याबद्दल आपण आज मोठी अपडेट पाहणार आहोत. तर पी एम किसान योजनेबाबत कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणत्याही सरकारी योजनेच्या अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर अशाच अपडेटसाठी पटकन सबस्क्राईब करा. तर पाहू शकता आपण महाराष्ट्र शासनामार्फत जे प्रसिद्ध पत्रक या योजनेसंबंधित आलेलं आहे ते आज आपण पाहणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पी एम किसान योजनेसंदर्भात हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर सविस्तर जाणून घेऊया आपण स्वयं नोंदणीकृत लाभार्थी अर्जाची काय कार्यपद्धती आहे आपण पाहूया. जर तुम्ही स्वतः नवीन नोंदणी करत असाल तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की तुम्हाला कोणकोणती कागदपत्र आता लागणार आहे ते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजेच पी एम किसान योजना नवीन स्वयं नोंदणी करणाऱ्या लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की सदर योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करताना खालीलप्रमाणे कोणकोणती कागदपत्रे अपलोड करावी ती अनिवार्य आहेत असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसंच कागदपत्रांचा साईज या ठिकाणी सांगितलेली आहे, पाहू शकता दोनशे के बीचीच फाईल या ठिकाणी अपलोड होणार आहे. सविस्तर कागदपत्रे या ठिकाणी पाहूया. तर पहा, मागील तीन महिन्यांतील डिजिटल तलाठी सहीचा सातबारा उतारा पाहिजे. म्हणजे या ठिकाणी मागील तीन महिन्यातला तलाठीचा सातबारा उतारा या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. दुसरं, जमीन नोंदणीचा फेरफार म्हणजेच लाभार्थींच्या नावे जमीन धारणा ही दोन हजार एकोणीस पूर्वीची असणं आवश्यक आहे. अपवाद वारसा हक्काने झालेली जमीन हस्तांतरण. म्हणजेच या योजनेच्या लाभार्थ्यांना नोंदणीचा फेरफार द्यावा लागणार आहे आणि तोही एक दोन दोन हजार एकोणीस पूर्वीचा असणं आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. या योजनेसाठी अपवाद व्यक्ती आहेत वारसा हक्काने ज्यांना जमीन मिळालेली आहे ते, अर्थात यांच्यासाठी वेगळी कागदपत्रे असणारच आहेत. तर पहा, एक दोन दोन हजार एकोणीस पूर्वीची जमीन तुमच्या नावे असायला हवी तेव्हाच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या व्यक्तींनी दोन हजार एकोणीस नंतर जमीन खरेदी केलेली आहे अशा व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. थोडक्यात असा या शब्दाचा किंवा या वाक्याचा अर्थ आहे. म्हणजे तुमची जमीन दोन हजार एकोणीस पूर्वीची असणं या ठिकाणी आवश्यक आहे. पुढचा तिसरा मुद्दा, वारसा नोंद फेरफारवर दिनांक एक दोन दोन हजार एकोणीस नंतरची असल्यास ज्यांच्या नावावरून वारसाने जमीन आली त्यांच्या नावे जमीन आलेला फेरफारही सोबत जोडावा.
तर जे वारस म्हणून आहेत त्यांना दोन हजार एकोणीस नंतरचा असल्यास या ठिकाणी फेरफार जोडावा लागणार आहे. कोणाच्या नावावरून तुम्हाला वारसाने जमीन मिळालेली आहे त्याचा फेरफार तुम्ही जोडावयाचा आहे. नंतर पती पत्नी व अठरा वर्षाखालील अपत्यांचे आधार कार्ड सर्व एकाच पानावर स्कॅन करून हे आधार कार्डचे कॉपी जोडावयाचे आहेत. तर पहा, तुमच्या कुटुंबातील स्वतःचं आणि पत्नीचं तसेच अठरा वर्षांच्या खालील अपत्यांचे आधार कार्ड या ठिकाणी एकाच पेजवरती स्कॅन करून सर्वांचे एकाच पेजवरती तुम्हाला अपलोड करावयाचे आहेत. पुढे वरील सर्व ऑनलाईन अपलोड केलेली कागदपत्रे पडताळणी अंती सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी मान्यता मिळणार आहे. म्हणजे तुमच्या कागदपत्रांची या ठिकाणी पडताळणी होईल आणि नंतरच तुम्हाला लाभ द्यायचा निश्चित केला जाणार आहे. तर पुढे पाहू, काही कारणास्तव तुमचा फॉर्म अपात्र झाला तर त्यासाठी देखील कार्यपद्धती या ठिकाणी सांगितलेली आहे. लाभार्थी अपात्रता मागे घेण्याची कार्यपद्धती. तर पहा, पुढचा पहिला मुद्दा आहे अपात्रता मागे घेण्याचा विहित नमुन्यातील अर्ज. कोणत्याही कारणामुळे तुमचा फॉर्म अपात्र झाला किंवा नामंजूर ठरला तर तुम्हाला या ठिकाणी संधी दिली जाईल. पाहू शकता त्यासाठीची कागदपत्रे. पहिला मुद्दा पाहिला. दुसरा, लाभार्थ्यांचे पोर्टलवरील स्टेटस प्रिंट काढायची आहे. आधार कार्ड पती पत्नी व अठरा वर्षांच्या आतील अपत्यांचे देखील लागणार आहे. चौथा मुद्दा, परिशिष्ट व कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेलं, म्हणजे कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेलं परिशिष्ट लागणार आहे. नवीन सातबारा व आठ अ चा उतारा लागणार आहे या ठिकाणी, तोही तलाठी सहीचा. सहावा मुद्दा आहे, वरील प्रमाणे जमीन नोंदणीचा फेरफार किंवा वारसा नोंदणीचा फेरफार देखील या ठिकाणी लागणार आहे. वरील सर्व अपात्रता मागे घेण्याची कागदपत्रे दोन प्रति तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सादर करावीत असं देखील या ठिकाणी म्हटलेलं आहे. काही कारणास्तव फॉर्म नामंजूर झाला तर तुमची अपात्रता मागे घेऊन तुम्ही पुन्हा एकदा फॉर्म भरू शकता. तर पहा, अधिक माहितीसाठी आपल्या गावच्या कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.